आम्हाला शेती नाही, काही नाही सर, आम्ही असंच काम करून खातात.
तुम्ही सांगू शकता? हां हां.
हो, शेताचे कयाचे जेव्हा खाव ते मंजुरी यांना करतात आणि त्याच्याच जेव्हा खातात.
हमारे घर पडे बेटा मला पाणी आले, आमचे लेकरं बाळ आम्ही घेऊन शाळेमध्ये गेला तर आमचा सगळा पसारा वाहून गेला.
हं.
आमचे जाळे नावा शेळ्या गेल्या, आमचं काय राहिलं नाही.
हं, हं.
आम्ही मोकळे फट शाळेत जाऊन बसलात.
हं, हं.
दोन लेकरं मालक नाहीत, मला कोणाचा आसरा नाही, काय नाही. काय आहे तर मी घरात एकटीच आहे, कोणाचं मागं पुढे बघणार नाही, काहीच नाही.
हं.
उद्या दोन लेकरं आहेत माझ्या, मग मला काय जरी झालं तर माझ्या लेकराला कोणाचा आसरा नाही.
हं.
तुमच्याच पद्धतीनं तुम्ही काय करायचं तर करा.
आहे. अ, तुम्ही पाहू शकता की ही पलीकडे जी दिसते तुम्हाला, या झाडीच्या पलीकडं अ, गंगा आहे, गोदावरी गंगा. आणि हे जे काही मंदिर दिसते ना तुम्हाला, खंडोबाचं मंदिर आहे. जेव्हा पूर आला होता तेव्हा हे खंडोबाचे जे काही अ, छत आहे त्या छताच्या वरी पाणी गेलं होतं. आणि अ, ह्या आता या ठिकाणी या गावामध्ये अठ्ठावीस नागरिकांचं जे काही पुनर्वसन केलेलं आहे, अठ्ठावीस नागरिकांच्या घरामध्ये जे काही पाणी गेलं होतं ना, ते अ, पाण्यामुळे त्या घरातील नुकसान झालेल्या संसार उपयोगी वस्तू अ, जे काही अ, नुकसान झालेलं आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता अ, तुम्हाला हे जे काही कुटुंब दिसतंय हे पुराणे पुराणे या कुटुंबाच्या घरातील जे काही वस्तू आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे. कधी आलता तुमच्या घरामध्ये पूर?
अ, मंगळवारी आठ दिवस होत उद्या.
मंगळवारी. बरं, रात्री आलता का सकाळी आलता?
रात्री आलता.
रात्री पूर आला होता.
हं.
अ, काय काय नुकसान झालं?
सगळं सामान सगळं गेलं, लेकराचे कपडे फिपडे, दप्तर, पुस्तक, वह्या, पुस्तक.
रात्री पूर आला होता तेव्हा तुम्ही घरातच होतात का?
घरात होतं तसं गडबड निघालो होतो आम्ही तसंच बाहेर.
हं, हं. म्हणजे पूर आलेला तुम्हाला थोडी देखील माहिती नव्हती?
कल्पना दिली ती
अ, कोणी कल्पना दिली होती?
सरपंच.
सरपंचांना.
हं.
आणि मग आता घरातलं नेमकं नुकसान काय काय झालं तुमच्या?
सगळं जाळी नाव आहे गेल्या, अं,
हं.
सगळं खायचं प्यायचं काय उचलायचं समजून नाही ना आम्हाला.
पसारा खायचं प्यायचं सट गेलं सगळं, लेकराचे पुस्तक, वही, पेन हे सट गेलं.
म्हणजे तुम्ही अ, मच्छीमार करून तुमच्या पोटाचा उदरनिर्वाह तुम्ही भागवत असता.
हां हां.
आणि जे काही अ, बघा आता ह्या गावात भोई समाज आहे, भोई समाज मच्छीमार करून आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करत असतो. पण यांच्या अ, व्यवसायासाठी जे लागणारं महत्त्वाचं साहित्य आहे, जे काही जाळ्या आहेत, जे काही होडी आहेत, ते सर्व काही वाहून गेलेलं आहे. अ, अ, ज्या पा- पाथरी विधानसभा मतदारसंघातील आमदार किंवा जे काही खासदार, जे काही अ, मंडळी आहे ती आली होती का भेट द्यायला?
भेट द्यायला आली होती.
कोण आलं होतं?
अं, पालकमंत्री, मंत्री हे आलते.
हां, काय म्हणल्या पालकमंत्री?
हां,
आश्वासन दिलं का तुम्हाला मदत?
आश्वासन दिलं फक्त,
काय आ- मदत काय भेटली आतापर्यंत तुम्हाला?
मदत काय नाही भेटली, काहीच नाही.
काहीच नाही भेटली. म्हणजे सहा दिवस झालं तुमचं नुकसान झाले, आतापर्यंत आतापर्यंत मदत नाही. सहा दिवसा सहा दिवसापासून यांचं नुकसान झालेलं आहे, आतापर्यंत मदत नाही. पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी, या अ, समाजाला एकतर शेती नसते, शिक्षणातलं यांचं जे काही स्थान आहे ते खूपच नगण्य आहे. शिक्षणामध्ये देखील समाज पाठीमागे आहे. आणि अ, या सर्व संकटावर आता एक मोठं संकट त्यांच्या घरावर ओर ओढवलेलं आहे. जे त्यांचं साहित्य आहे वाहून गेलेलं आहे.
अ, सहा दिवसापूर्वी ज्या काही या जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या मेघनाताई बोर्डीकर, त्या आल्या होत्या. त्यांनी यांना धीर दिला, पण सहा दिवस उलटून गेले तरी देखील या कुटुंबांना कोणतीही मदत नाही. गावातील जे काही अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, सरपंच आहेत, सदस्य आहेत, जे काही समाजसेवक एन जी ओ आहेत, त्या सर्व आपल्या पदरातून ज्या जशा ज्या प्रकारे मदत अ, या अ, कुटुंबाला देता येईल त्या प्रकारे हे मदत करण्याचा प्रयत्न. आता तू कितवीला आहे शिकायला?
पाचवीला.
बरं बरं, म्हणजे तुझं शालेय साहित्य सगळं वाहून गेलं, वह्या पुस्तकं वगैरे?
हो. हो.
बरं, अं, काय झालं होतं त्या दिवशी?
पाणी आलं तर घरामध्ये शिरलं होतं.
हां हां, मग तुम्ही काय केलं?
आणि पसारा आवरला आणि घरात हे राहायला गेला शाळात.
शाळेमध्ये राहायला गेलात. बरं बरं, आता म- मम्मी पप्पा काय करतात तुझे?
मग काय,
आई वडील काय करतात?
काय करीत नाहीत.
हां, काम काय करतात काम?
पप्पा मासे धरतात, आई शेतामध्ये जाते काम करायला.
हं. बरं बरं, तुम्ही सांगू शक हां हां
आम्हाला शेती नाही, काही नाही सर, आम्ही असंच काम करून खातात. हो, शेताचे कयाचे जेव्हा खाव ते मंजुरी आणा करतात आणि त्याच्याच जेव्हा खातात. आता इ- इतके दिवस झाले काही काम नाही, काही नाही, आम्ही काय खायचं घरी?
हं. हं.
लेकर लहान लहान आहे तर चार बारीक बारीक, आणि ते खाण्यापिण्याची सोय नाही, काहीच नाही आमची.
हं. हं.
आणि रा असं राहायचं तिथं शाळेमध्ये जाऊन राहावं लागले आम्हाला.
हं.
काही बी करून आम्हाला घरं द्यायची, द्यावं कुठून हे कर.
हं. मंडळी, तुम्ही पाहू शकता सालापुरी या गावामध्ये आहे भोई समाजाचं हे घर. तुम्ही पाहू शकता या घरामध्ये राहायला कोणाला देखील अं, थरकाप उडेल की अशा घरामध्ये हे नागरिक आता देखील राहतात. हे पाहू शकता तुम्ही, हे घर आहे. या घरामध्ये अशा प्रकारे अं, पाण्याने हौदोस केलेला आहे. पाणी शिरलं होतं त्या दिवशी आणि या घरातील जे काही वस्तू आहेत सर्व काही वाहून गेलेले आहेत. हे जे काही कुटुंब आहे, हे कुटुंब भूमिहीन भूमिहीन आहे मंडळी. या कुटुंबाला एक एकर देखील जमीन नाही आणि मच्छीमार करून फक्त आपला उदरनिर्वाह करतात. हे सांगत आहेत की आम्हाला शेती नाही, आमचे लेकरं बाळ आता उपाशी आहेत, गावातील फक्त मंडळी आमची मदत करत आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण अनेक अ, पुढं ज्या काही कुटुंबामध्ये नुकसान झालेलं आहे, पुढं ज्या ज्या अ, उद पोट अ, कुटुंबावर एक पोटाचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यांना देखील आपण त्यांचं देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही पाहू शकता म- मंडळी, ही जी काय वस्ती आहे या वस्तीमध्ये तुम्ही पाहू शकता या वस्तीमध्ये रस्ते देखील चांगले नाहीत. आता ह्या अशा प्रकारचा चिखल तुडवून या नागरिकांना आपल्या घरापर्यंत जावा जाण्याची कसरत करावी लागते. हे घरात या गावामध्ये रस्ते देखील नाहीत आणि रस्ते तर नाहीतच नाहीत. या गावातील अ, जे काही ही मंडळी आहे, भूमिहीन मंडळी आहे, यांना कशाही प्रकारची मदत ज्या काही अ, हे शासन घरकुल वगैरे राबवतं, हे घरकुल यांना आतापर्यंत कसं दिलं नाही हे देखील प्रश्न आपल्या आपल्यासमोर निर्माण होतो मंडळी. आता हे दुसरं घर आहे मंडळी, या दुसऱ्या घरामध्ये पाणी शिरलं होतं पुराचं आणि अशा प्रकारे या घराचं नुकसान झालेलं आहे. खरं तर चिखला मातीचं हे घर या घरामध्ये नुक पाणी शिरल्यामुळे लवकरच ह्या घराला घर पडलं शकता. अं,
आमचं हे घर आहे, आमचा पसारा हे सगळं वाहून गेलाय आमचा.
साळ साळापुरी शिवारात आहे मंडळी, मी शा परभणी जिल्ह्यातील साळापुरी या गावात आहे. अशा प्रकारे पुराने हौदोस केला आहे आणि घर पडलेलं आहे. कधी पडलं तुमचं घर हे?
आमचं सोमवारी घर पडलं, बेटाय मला पाणी आलंय. आमचे लेकरं बाळ आम्ही घेऊन शाळेमध्ये गेला तर आमचा सगळा पसारा वाहून गेला.
हं.
आमचे जाळे नावा शेळ्या गेल्या, आमचं काय राहिलं नाही.
हं, हं.
आम्ही मोकळे पट ब- शाळेत जाऊन बसलात, आमचं काहीच राहिलं नाही.
हं.
तर आम्हाला शासनानं आम्हाला घर बांधून द्यावा, जागा घेऊन द्यावा.
तुम्हाला घरकुल वगैरे नाही का भेटलं आतापर्यंत?
घरकुल भेटले आम्हाला, अजून बांधून काढलं ना. आम्ही दिवाळी झाल्या बांधणार होतात, मग तर हे पडलं.
हां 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 हां.
आम्हाला वर्षानुवर्षी आम्हाला असंच होतंय.
हं, हं.
आम्हाला वर्षा महिनाभर आम्हाला शाळेत जाऊन बसावं लागते पाणी आलं की.
हं. तुम्ही काम काय करता?
आम्ही शेतातलं काम करतात, आम्हाला शेत नाही काय नाही, रोज मजुरी करून खातात आम्ही.
बरं बरं.
आम्हाला दोन महिने झालं काम नाही काय नाही.
हं, हं.
मंत्री येऊन गेले, बघून गेले, त्यानं काय अजून काय दिलं नाही.
हं. हं, हं.
असे दुसऱ्या माणसानं मदत केली आम्हाला, खाला प्याला, मग तर क- सरकारी काय आलं नाही आम्हाला.
हं. मंडळी तुम्ही पाहू शकता आता मी ह्या पुराने पडलेल्या घरामध्ये कारणास्तव त्यांच्याकडून बांध बघा आता मी या घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो.
आमच्यानं बांधणं झालं नाही.
अशा प्रकारे या घरामध्ये चिखल शिरलाय, तुम्ही पाहू शकता. हे पलीकडे सर बेटा, तुम्ही पाहू शकता हा त्यांचा क्वाट. इथं बस, इकडे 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 इथं बस. आता तुम्ही पाहू शकता या घरात हा क्वाट आहे. ते जे काही साहित्य आहे, संसार उपयोगी साहित्य सर्व काही भिजलेलं आहे. हे कपाट आहे, पहा हे कपाट आहे.
आमचा भोई समाज आहे, सगळं आमचं वाहून गेले.
आणि ह्या घरामध्ये हा फॅन, हे ज्या काही सर्व काही सर्व काही नेस्तनाबूत झालेलं आहे, आपण पाहू शकता. अं, बेटा काय झालं होतं इथं?
आमचे दप्तरही वाहून गेले.
सगळं वाहून गेलं,
सगळं वाहून गेलं.
नाव काय तुझं? हं.
सगळं वाहून गेलं आमच्या घरात.
हं,
का हे बघा घर पडले, आता कसं करायचं आम्ही, कुठं राहायचं?
हं, हं, हं. अं, कधी झालं हे?
हे चार पाच दिवस पाणी झालं तर.
बरं बरं. अं, रात्री पूर आला होता.
हा, रात्री पुरं आला संध्याकाळी.
हा, रात्री बी आलं तर.
शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? शा हां हां बरं, राहायला घर द्यावा, जागा द्यावा, आणखी
जागा द्यावा, राहायला घर द्यावा, ते आहे. हा, शेत नाही आम्हाला, काय नाही, सगळे नावा जाळे वाहून गेले, सगळं गेलं घरात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
काय बघा ना, बघायलाच ना.
अं, खरंच अं, मंडळी, अं, या नागरिकांचे खूप प्रश्न आहेत. या नागरिकांचे शिक्षणाचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, पोटाचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, अतोनात या मंडळीचे प्रश्न आहेत. आणि शासनाने या मंडळीचे प्रश्न आपापल्या फील्डवरून कसे सोडवता येईल त्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मंडळी, आम्ही अ, शासनापर्यंत यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करतोय. शासन अ, पाहूयात यांची जी काही अ, प्रश्न आहे त्या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढून त्यांच्या प्रश्नांना न्याय देत आहे का नाही हे आपण पाहणार आहोत. आता आपण इथून अ, पलीकडे जाणार आहोत आणि या ह्या घराच्या पलीकडे देखील नासधूस झालेली आहे आणि इकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॅमेरामॅनला विनंती करतो की माझ्या पाठीमागे यावं. हं? थांबा थांबा.
समजायला घर भेटले, घरकुल आलेले आहेत बरं का.
हां, बरोबर बरोबर, ठीक आहे, ठीक.
हा, तसं सांगू नका ना, सरपंचाची बदनामी होईल आपल्या.
तुम्ही पुढं वा, पुढं वा. तुम्ही पाहू शकता या घराची पडझड झालेली आहे आणि ह्या घरातून आता बाहेर निघण्याचा मार्ग आहे. तुम्ही पाहू शकता फक्त एवढी चौकट आहे आणि ह्या चौकटीतून अशा प्रकारे कसरत करून आपल्याला बाहेर निघावं लागतं.
हे बघा, जेवारी भिजली इथं, सगळं सामान भरून गेले.
तुम्ही आता ह्या घराची ही एक खोली आहे पहा.
हे बघा मग सगळं सामान मध्ये सगळं जेवारी.
आता प्रकाश बरोबर नसल्यामुळे या घरातील जे काही अन्नधान्य आहे, ज्वारी आहे, जे काही खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत ते सर्व काही भिजलेले आहेत. फक्त अंधार असल्यामुळे आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाहीत मंडळी. फक्त मजुरी खा करून खाणारे हे कुटुंब आहे मित्रांनो आणि पुराच्या पाण्यामुळे अशा प्रकारे त्यांचा हौदोस झालेला आहे. काय सांगाल ताई, तुमचं घर कोण कोणतं आहे?
नाही नाही, हे नाही त्यांचं.
ते गेलं,
इकडे इकडे.
बरं, नुकसान काय झाले का?
सगळंच गेलं वाहून, काहीच नाही राहिलं.
काय काय केलं बाबा?
स- खायचं प्यायचं सगळंच गेलं वाहून, काहीच राहिलं नाही आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म,
आता आम्हालाच नियोजन लावा कुठं राहायचं तर.
हम्म,
शाळेत बी आहे तर शाळेत राहिलं तर आता किती दिवस शाळेत राहायचं?
हम्म, हम्म,
हा काय आहे तर तुमच्या पद्धतीनं कुठं तरी आम्हाला जागा द्या आणि घर बांधून द्या, तिथं तरी आमच्या आश्रयाने राहतात आम्ही.
हम्म, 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 हम्म,
हा आम्हाला आता दरवर्षी अशी परेशानी कवर उचलायची आम्ही परेशानी.
हम्म, हम्म, हम्म,
आज तेच म्हणाले ना, आम्हाला काहीच नाही, आम्हाला करायचं खायचं आहे.
हम्म,
दोन लेकरं मालक नाहीत, मला कोणाचा आसरा नाही, काय नाही.
हम्म, हम्म,
काय आहे तर मी घरात एकटीच आहे, कोणाचं मागं पुढे बघणार नाही, काहीच नाही. उद्या दोन लेकरं आहेत माझ्या, मग मला काय जरी झालं तर माझ्या लेकराला कोणाचा आसरा नाही.
हम्म, हम्म,
तुमच्याच पद्धतीनं तुम्ही काय करायचं तर करा. नाही काहीच नाही मला दिली आतापर्यंत, काहीच दिलं नाही.
हम्म, हम्म,
आता आहे तुमच्या पद्धतीनं जर देतात असलं तुमच्याच आहे, नाही तर आता इथून पुढे काय होईल तर होईल, तुमच्याच आकारण करा.
हम्म, हम्म, हम्म. बरं, व्यवसाय काय करता तुम्ही? काम काय करता?
शेती शेती करते रोजार रोजी रोजगार.
बरं बरं, शेती आहे का तुम्हाला?
नाही, शेती नाही, काहीच नाही, शेती नाही, मजुरी करते, पती बी नाही, कोणीच नाही मला, एकटीच.
हां हां हां, बरं बरं. हम्म, हम्म,
पती अपंग होते ते बी, तरी पती होते, मी ती एकटी घर संसार सगळं एकटीच करायची.
हम्म.
आता दोन मुलं आहेत मला, ते बी लहान लहान आहेत,
मुलं बाळं किती आहेत तुम्हाला? हम्म. पतीचं निधन कधी झालं?
पाच वर्ष झालं.
बरं.
एकटीच करते, एकटीच खाऊ घालते लेकराला, काहीच कोणाचा आसरा नाही.
हम्म, हम्म,
बघितलं तुमचं घर हे दार आमचं सगळं गेलं वाहून, आता कसं करायचं तुमच्या तुमच्या आकारानं बघा.
हम्म. पाच वर्षापूर्वी एका महिलेच्या पतीने त्यांची साथ सोडून दिली आणि पाच वर्षाच्या नंतर या ताई दोन मुलं घेऊन मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत आहेत. पण या वर्षी पावसाने असा होदोस माजवला, असा महाप्रलय केला की या ता सालापुरी गावातील या नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि यांच्या पोटा पा पाण्याचा प्रश्न पुन्हा एकदा तोंड करून उभा राहिला आणि आतापर्यंत या शासनाने मदत नाही केली. अक्षरशः या ताईच्या डोळ्यामध्ये अश्रूने एक बांध फोडायचा प्रयत्न केला होता, त्यांनी ते अश्रू आवरले आणि आम्ही यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करणार आहोत मंडळी.
बरं, कसं काय या तुमच्या गावामध्ये अठ्ठावीस कुटुंब आहेत, आतापर्यंत यांचा विकास नाही, आतापर्यंत यांना पक्की घरं नाहीत, यांना अ, चांगला व्यवसायासाठी अ, शासनाने आतापर्यंत मदत पोहोचवली नाही. काय बोलाल बरं या सर्व परिस्थितीवर तुम्ही?
नाही, गाववालेतर्फे सांगण्यात शासन थोडं दुर्लक्ष करण्यामुळे तर एवढं जास्त उद्भवली परिस्थिती. शासनाचं नियोजन असं तर इतक्या लोक स्थलांतर अगोदर पाणी यायचे, दरवर्षी दरवर्षी यायचे. शासनानं थोडं लक्ष घातल्यावर हे होऊ शकते.
याच्या अगोदर एक प्रस्ताव पाठव याच्या अगोदर एक प्रस्ताव पुनर्वसनाचा पाठविला होता, मग त्याला काही ते जागेचं नियोजन शासनानं काही करून दिलं नाही. त्याच्यामुळे प- जे दरवर्षी जे बॅकवॉटरचं पाणी येतं गोदावरीचं, ते अठ्ठावीस जे घरं आहेत माझी, त्या घरात दरवर्षी पाणी येतं, दरवर्षी यायचं संसार उपयोगी साहित्य जाते, दरवर्षी याचं नुकसान आहेच.
तेवढ्या लोकांना परेशानी येते ना.
तर शासनाला एवढीच विनंती याच्या गावकऱ्याच्या वतीने किंवा याचा कायमस्वरूपी घराचा प्रश्न मिटवा, यांना कुठेतरी जागा घेऊन द्यावा, घरकुल बांधून द्यावं. कारण याची स्वतः वैयक्तिक जागा घेऊन घरकुल बांधायची काही कॅपॅसिटी नाही, मोलमजुरी करून खाणारे लो हे कर शे हे ते लोक आहेत.
मंडळी, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. जे काही अ, जिल्ह्याच्या लेवलचे अ, शासन आहे ते शासनाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचे पंचनामे केले. पण पण या जिल्ह्यातील असे एक गाव आहे साळोपरपी साळापुरी, या साळापुरी गावातील जे काही मागास वंचित समाज आहे, या वंचित समाजाच्या घरापर्यंत आतापर्यंत शासन पोहोचलेलं नाही. त्यांच्या घरांचे पंचनामे केलेत का नाही?
केलेत केले पंचनामे.
घराचे पंचनामे केले,
पंचनामे झाले, पूर्ण पंचनामे झाले.
घरांचे त्यांचे पंचनामे केलेत, त्यांना आश्वासन शासनानं राशन दिलं, त्यांना आश्वासन दिलं, पण
राशन राशन दिले शासनानं, राशन दिले.
मदत
त्यांचं जे काही हे नुकसान झाले त्यांच्या नुकसानाची
हां,
मदत नाही अजून.
भरपाई आतापर्यंत त्यांना दिलेली नाही.
नाही दिले.
शासनाचा एक प्रकारे आम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून अ, जे काही ह्या जिल्ह्याच्या लेवलला शासन आहे त्याचा आपण आम्ही निषेध व्यक्त करतो.
मंत्री येऊन गेले दोन.
कॅमेरामॅन राजेश लटपटेसोबत Pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा, साळापुरी.